बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी मार्ककृत शुभवर्तमान अध्याय सातवा, वचन एक ते आठ, चौदा ते पंधरा आणि एकवीस ते तेवीस यावर चिंतन करत आहे. आपण परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करावे आणि मानवी परंपरांना धरून राहू नये. मार्कच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू आपल्याला परमेश्वराच्या आज्ञांचे पालन करायला सांगतो आणि मानवी परंपरांना धरून राहू नये असे आवाहन करतो. <clears throat> जेरुसलेमहून आलेले परुशी आणि काही नियमशास्त्राचे शिक्षक येशूभोवती जमले आणि त्यांनी त्याच्या काही शिष्यांना अशुद्ध हातांनी, म्हणजे न धुतलेल्या हाताने अन्न खाताना पाहिले. परुशी आणि सर्व यहूदी वडिलांच्या परंपरेला धरून औपचारिकपणे हात धुतल्याशिवाय जेवत नाहीत. ते बाजारातून आल्यावर हात धुतल्याशिवाय जेवत नाहीत आणि इतर अनेक परंपरा ते पाळतात, जसे की कप, घागरी आणि कट किटली धुणे. म्हणून परुशी आणि नियमशास्त्राच्या शिक्षकांनी येशूला विचारले, तुमचे शिष्य अशुद्ध हातांनी अन्न खाण्याऐवजी वडिलांच्या परंपरेनुसार का जगत नाहीत? मार्कने वर्णन केले आहे की परुशी आणि सर्व यहूदी वडिलांच्या परंपरेला धरून हात धुतल्याशिवाय खात नाहीत आणि म्हणून ते येशूच्या शिष्यांवर नाराज होते, जे आपले अन्न अशुद्ध हातांनी खातात. ते येशूला विचारतात, तुमचे शिष्य अशुद्ध हातांनी अन्न खाण्याऐवजी वडिलांच्या परंपरेनुसार का जगत नाहीत? वरवर पाहता परुशी आणि यहुदींचा हा प्रश्न योग्य होता. त्यांना अन्न खाण्यापूर्वी त्यांचे हात औपचारिकपणे धुण्याची सवय होती. परंतु जर आपण त्यांचा हा प्रश्न अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की त्यांना फक्त त्यांचे हात औपचारिकपणे धुण्याची इच्छा होती आणि खरोखर हात स्वच्छ करण्याची त्यांना काळजी नव्हती. त्यांना हात धुवायचे नव्हते कारण ते घाण झाले होते आणि अशा घाणेरड्या हातांनी खाणे त्यांच्या आरोग्यासाठी वाईट होते. तर आरोग्यासाठी म्हणून हात धुण्याऐवजी वडीलधाऱ्यांची परंपरा न पाळण्याचा त्यांना जास्त त्रास होणार होता. याचा अर्थ असा की केवळ वडीलधाऱ्यांची परंपरा पाळण्यासाठीच त्यांना जेवायच्या अगोदर त्यांचे हात धुवायचे होते. परुशी आणि सर्व यहुद्यांची ही वृत्ती फक्त खाण्यापूर्वी हात धुण्यापुरती मर्यादित नव्हती. त्यांच्या जीवनातील जवळजवळ सर्व पैलूंबद्दल त्यांच्या वृत्तीचा आणि त्यांच्या जागतिक दृष्टिकोनाचा तो अविभाज्य भाग बनला होता. कायदे, नियम आणि परंपरा यांनी त्यांच्या संपूर्ण जीवनपद्धती आणि त्यांचे अस्तित्व व्यापले होते. त्यांच्यासाठी शब्बात अंतिम होता. त्याचे उल्लंघन केले जाऊ नये असा त्यांचा ठाम विश्वास होता.
शब्बाथ त्यांच्यासाठी लोकांवरील प्रेम आणि काळजीपेक्षा अधिक महत्त्वाचा बनला होता. त्यांना प्रेम, मदत, सहानुभूती आणि गरज असलेल्यांसाठी खरी काळजी यापेक्षा शब्बाथ पाळण्याची जास्त काळजी होती. येशूला परुशी आणि यहुद्यांची ही वृत्ती आवडली नाही आणि त्याला घोषित करावे लागले, शब्बाथ मनुष्यासाठी बनवला गेला आहे, मनुष्य शब्बाथासाठी नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की परुशी आणि यहुद्यांनी जेवणापूर्वी हात धुण्याबद्दल चिंता व्यक्त केली, पण जे अन्न दिले जाते ते योग्य आहे की नाही हे तपासण्याची त्यांनी काही प्रयत्न केला का? ते निरोगी होते की नाही? ते अन्न चवदार होते की नाही? म्हणून त्यांना वरवरच्या गोष्टीबद्दल चिंता होती आणि अधिक महत्त्वाच्या आणि आवश्यक अशा गोष्टींबद्दल नाही. आपल्या जीवनात आपण देखील आपल्या जीवनातील वरवरच्या पैलूंवर आणि लोकांशी असलेले आपले वरवरचे नातेसंबंध यावर लक्ष केंद्रित करण्याच्या मोहात पडू शकतो आणि आपल्या जीवनातील सखोल आणि अधिक महत्त्वपूर्ण पैलूंवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आणि लोकांशी असलेले आपले अर्थशून्य आणि प्रेमरहित नाते यावर जास्त लक्ष केंद्रित करू शकतो. ही चिंता लक्षात घेऊन येशू परुशी आणि यहुदी यांना दिलेल्या उत्तरात त्यांना स्पष्ट करतो की त्यांच्या प्रश्नात त्यांनी हे दाखवून दिले होते की ते ढोंगी होते. परुशी आणि यहुदी लोक त्यांना ढोंगी म्हणून घेणाऱ्याबद्दल भविष्यवाणी करणाऱ्या यशयाला येशूने उद्धृत केले आहे. हे लोक त्यांच्या ओठांनी माझा सन्मान करतात, पण त्यांची मने माझ्यापासून दूर आहेत. ते व्यर्थ माझी आराधना करतात. त्यांच्या शिकवणी केवळ मानवी नियम आहेत. यशयाने परुशी आणि यहुदी लोकांबद्दल काय म्हटले होते त्याच्याबद्दल आपण विचार करूया. हे लोक त्यांच्या ओठांनी माझा सन्मान करतात, पण त्यांची मने माझ्यापासून दूर आहेत. परुशी आणि यहुदी परमेश्वराचा सन्मान करत असत, परंतु ते त्यांच्या परमेश्वराचा सन्मान करण्यात प्रामाणिक नव्हते, कारण ते जे करत होते त्यापासून त्यांचे हृदय गायब होते. दुसऱ्या शब्दात त्यांची परमेश्वराची स्तुती आणि उपासना ही अविवेकी, वरवरची आणि फसवी होती. ते ते करत होते कारण ते त्यांच्यासाठी नित्याचेच झाले होते. ही त्यांच्यासाठी एक परंपरा बनली होती. त्यात प्रामाणिकपणा, सत्यता आणि उत्स्फूर्तपणाचा अभाव होता. यशयाने परुशी आणि यहुदी लोकांबद्दलची आपली भविष्यवाणी पुढे चालू ठेवली आणि तो म्हणाला, ते व्यर्थ माझी आराधना करतात, त्यांच्या शिकवणी केवळ मानवी नियम आहेत. यशया म्हणतो की परुशी आणि यहुदी परमेश्वराची व्यर्थ उपासना करतात, कारण त्यांच्या शिकवणी केवळ मानवी नियम आहेत.
यशयाला उद्धृत करून येशू आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की आपल्या शिकवणी, आपली मूल्ये आणि आपल्या चिंता केवळ मानवी गरजांभोवती फिरू नयेत, तर ते परमेश्वराच्या वचनावर, चर्चच्या शिकवणीवर आणि परमेश्वराच्या प्रेमातून उद्भवलेल्या आपल्या विवेकावर आणि लोकांवरील आपल्या प्रेमावर आधारित असल्या पाहिजेत. शेवटी येशूने परुशी आणि यहुद्यांवर केलेल्या निंदांचा सारांश असे सांगून केला, तुम्ही परमेश्वराच्या आज्ञा मोड सोडल्या आहेत आणि मानवी परंपरांना तुम्ही धरून आहात. परुशी आणि यहुदी लोकांनी परमेश्वराच्या आज्ञा सोडल्या होत्या आणि ते मानवी परंपरांना धरून होते आणि त्यांनी परमेश्वराच्या आज्ञा सोडून दिल्यामुळे ते स्वधर्मी बनले होते. ते परमेश्वरापासून दूर गेले होते आणि त्यांनी परंपरा आणि मानवी नियमांना परमेश्वराच्या आज्ञांपेक्षा अधिक मौल्यवान आणि महत्त्वाचे मानण्यास सुरुवात केली होती. त्यांच्यासाठी परमेश्वर आणि त्याच्या आज्ञांपेक्षा जगाचे नियम आणि परंपरा महत्त्वाच्या बनल्या होत्या. शब्बाथ त्यांचा परमेश्वर बनला होता आणि म्हणून त्यांच्यासाठी मनुष्य शब्बाथसाठी बनवला गेला होता आणि मनुष्यासाठी शब्बाथ नाही असं झालं होतं. आपण आपली मूल्ये, आपली वृत्ती किंवा परमेश्वर आणि लोकांशी असलेले आपले नाते तपासले पाहिजे आणि ते केवळ मानवी नियमांवर आणि मी मानवी परंपरावर आधारित नसून परमेश्वराच्या आज्ञांवर आधारित आहेत याची खात्री खात्री करणे आवश्यक आहे. येशू अजूनही पुढे जास्त सखोल असा विचार करून सांगतो, सर्वांनी माझी ऐका आणि हे समजून घ्या, बाहेरील कोणतीही व्यक्ती त्यांच्या आत जाऊन त्यांना अशुद्ध करू शकत नाही. उलट एखाद्या व्यक्तीतून जे काही बाहेर येते तेच त्यांना अशुद्ध करते. कारण एखाद्या व्यक्तीच्या अंतःकरणातून वाईट विचार येतात, लैंगिक अनैतिकता, चोरी, खून, व्यभिचार, लोभ, द्वेष, कपट, लबाडी, मत्सर, निंदा, अहंकार आणि मूर्खपणा या सर्व वाईट गोष्टी आतून येतात आणि माणसाला अशुद्ध करतात. त्याला काय सांगायचं आहे की हे जे यहुदी आणि दुसरे लोक जे फक्त बाहेरून आल्यानंतर हात धुत होते, फक्त एक परमेश्वराची आज्ञा म्हणून नाही तर एक मानवी नियम म्हणून, परंपरा म्हणून ते विशेष काही महत्त्वाचं करत नव्हते. कारण बाहेरून ते स्वतःला स्वच्छ करत होते, परंतु ते अंतःकरणातून स्वतःला स्वच्छ करत नव्हते. कारण बाहेरून आपण जे काही खातो ते फार घाणेरडं असलं तर आपल्या पोटामध्ये त्रास होईल वगैरे, परंतु नॉर्मली आपण ते जेवण खाऊ शकतो, त्याचा काही विशेष आपल्या शरीरावर किंवा मनावर वाईट परिणाम होणार नाही. परंतु सा-, त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये काय आहे, आपल्या हृदयामध्ये काय आहे. आपलं अंतःकरण जर शुद्ध नसेल, आपल्या हृदयातले आपले हेतू, विचार, आपल्या भावना ह्या योग्य नसतील, तर मग आपलं जीवन संपूर्णपणे भ्रष्ट होतं. कारण ज्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, लैंगिकता, अनैतिकता, चोरी, खून, व्यभिचार, लोभ, द्वेष, कपट, लबाडी, मत्सर, निंदाडी, अहंकार आणि मूर्खपणा ह्या सर्व आपल्या अंतःकरणातून स्फुरत असतात. त्यामुळे आपलं अंतःकरण आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपल्या अंतःकरणामध्ये आपण परमेश्वराची आज्ञा, परमेश्वराची इच्छा हे आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यावेळेला आपल्या अंतःकरणामध्ये आपण ह्या वाईट गोष्टी काढू, आपले वाईट विचार काढू आणि तिथे फक्त परमेश्वराचीच इच्छा, परमेश्वराची कृपा आपण भरून ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यावेळेला सर्व काही ठीक होणार आहे. मग आपल्या अंतःकरणातून वाईट गोष्टी येणार नाही, तर चांगल्याच गोष्टी येतील. तिथून परमेश्वरावरचं प्रेम आणि लोकांवरचं प्रेम निर्माण होईल आणि आपलं जीवन, संपूर्ण जीवन अतिशय सुंदर आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे होईल. आणि असं व्हावं हीच आपण परमेश्वराकडे प्रार्थना करायला पाहिजे. प्रिय बंधू भगिनींनो, माझं हे मनन चिंतन तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी. कृपया हे मनन चिंतन तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना पाठवा. आणि या मननाविषयी तुम्हाला काही बोलायचं असेल माझ्याशी तर मला seven zero three zero four four seven nine three four या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा किंवा लिहा. माझं यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे मानसोध्यात्मिक सायको स्पिरिच्युअल व्हिडिओज पाठवत असतो. तुम्ही कृपया व्हिडिओ पहा आणि दुसऱ्यांना ते फॉरवर्ड करा. आणि मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं माझे हे व्हिडिओ पाहत आहेत, ते माझे मनन चिंतन ऐकत आहेत, दुसऱ्यांना पुढे पाठवत आहेत आणि जे माझ्या यूट्यूब चॅनलला पुरस्कृत करत आहेत आणि दुसऱ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलला पुरस्कृत करायला सांगत आहेत, त्यांच्यावर तुझा आशीर्वाद असू दे. त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्या नातेवाईकांवर तुझं प्रेम आणि शांती सतत राहू दे. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आभारी.